आटपाडी बाजार समितीच्या डाळिंबाच्या सौदे बाजारात डाळिंबाला विक्रमी दर मिळाला आहे. संदीप हिंदुराव देशमुख या युवा शेतकऱ्याच्या भगव्या जातीच्या डाळिंबाला प्रति किलो पाचशे एक रुपये असा विक्रमी भाव मिळाला आहे. आटपाडी तालुक्यातील डाळिंबाच्या बागांना यंदा अतिवृष्टीमुळे मोठा फटका बसला आहे. अतिवृष्टीमुळे अनेक बागा नामशेष झाल्याने डाळिंब उत्पादन घटले होते. त्यामुळे सौदे बाजारात आवक मंदावली होती. देशांतर्गत आणि परदेशी बाजारपेठेत डाळिंबाला मोठी मागणी असून देखील त्याप्रमाणे पुरवठा होत नसल्याचे चित्र आहे. दरम्यान आटपाडी येथील उघड लिलाव पद्धतीने होणाऱ्या डाळिंबाच्या सौदे बाजारात डाळिंबाचे दर भडकले आहेत. दर्जेदार डाळिंबाला उच्चांकी दर मिळत असून आटपाडी येथील संदीप हिंदुराव देशमुख या युवा शेतकऱ्याच्या डाळिंबाला प्रति किलो पाचशे एक रुपयांचा दर मिळाला. देशमुख यांच्या पहिल्या दर्जाच्या डाळिंबाला पाचशे एक तर दुसऱ्या आणि तिसऱ्या दर्जाच्या डाळिंबाला चारशे आणि तीनशे रुपये भाव मिळाला. आटपाडी सौदे बाजारात मालाची मागणी मोठी आहे, पण आवक कमी आहे. त्यामुळे चांगल्या डाळिंबाला प्रति किलो किमान दोनशे पन्नास रुपयांचा दर मिळाला.